नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरामध्ये नायलॉन मांजा गळ्यामध्ये अडकल्यानं सोनू धोत्रे या तेवीस वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झालाय. तर देवळाली कॅम्प वडनेर मार्गे पाथर्डी फाटा या ठिकाणी दुचाकीवरनं जात असताना वडनेर फाटा इथे गळ्यामध्ये नायलॉनचा मांजा अडकल्यानं युवकाचा गळा चिरल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरामध्ये नायलॉन मांजा गळ्यामध्ये अडकल्यानं सोनू धोत्रे या तेवीस वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला. देवळाली कॅम्प वडनेर मार्गे पाथर्डी फाटा या ठिकाणी दुचाकीवरून येत असताना वडनेर फाटा इथे गळ्यामध्ये नायलॉनचा मांजा अडकल्यानं या युवकाचा गळा चिरल्यानं जागीच मृत्यू झाला. एकीकडे नाशिक शहर पोलीस आयुक्तालय यांच्याकडनं नायलॉन मांजा संदर्भात कठोर कारवाई सुरू असताना देखील काही ठिकाणी मात्र चोरून लपून नायलॉन मांजा विक्री सुरूच आहे. अशा काही घटना नायलॉन मांजामुळे घडत आहेत, त्यामुळे अनेकांना दुर्दैवी घटनेला सामोरं जावं लागतंय. तरी नागरिकांनी सुद्धा अशा घटनेपासून वाचण्यासाठी स्वतःची काळजी स्वतः घेणं गरजेचं आहे. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.